काय सांगणार?
अ, आदित्य साहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि वरुण सरदेसाई साहेबांच्या नेतृत्वाखाली आज युवा सेनेने अ, एक भरघोस मतांनी विजय मिळालेला आहे आणि आता आमच्या पाच जागा डिक्लेअर झालेल्या आहेत कॅटेगरीच्या आणि अजून पाच जागांसाठी अ, मतमोजणी चालू आहे. तर आमच्या दहापैकी दहा जागा निवडून येतीलच.
तुम्हाला असं वाटतंय कुठे ना कुठेतरी वाद निर्माण झालं होतं ह्या निवडणुकी सिनेट निवडणुकीमध्ये यावर्षी, कारण अ, खूप आधी स्थगिती पण लावला गेलं होतं, पण आता जे आहे निकाल लागलेला आहे आणि युवा सेनामध्ये ज्यांना पाच जागा मिळाल्या आहेत, म्हणजे मोठी गोष्ट झाली. तर तुम्हाला असं वाटतं आता न्याय मिळाला तुम्हाला तुमच्या पक्षाला किंवा
बोला.
खऱ्या अर्थाने आम्हाला न्याय मिळालेला आहे असं आम्हाला वाटतं. कितीही वाद झाले तरी त्या वादांना सामोरं जात, त्या अडचणींवर मात करत आज मुंबई विद्यापीठ
जो विश्वास होता लोकांचा कुठेतरी दूर होत चालला होता, त्या न्यायव्यवस्थेने पण आम्हाला न्याय दिलेला आहे. आणि आज तुम्ही बघितलं आहे सिनेटच्या निवडणुकीत विद्यार्थ्याच्या विद्यार्थ्यांनी जे वोट बँक वोट दिली आहे त्या वोट वोटमधून पण आम्हाला एक न्याय मिळालेला आहे आणि त्या न्यायाच्या जोरावर आम्ही विद्यार्थ्यांसाठी खूप सारं काम करणार आहे विद्यापीठामध्ये.
तर तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाला मोस्ट ऑफ the तुमचं मोस्ट पक्षाला तुमच्या पक्षाला आता मोठ्या प्रमाणात विजय झालेला आहे, तर तुम्हाला असं वाटतं न्याय मिळाला आहे?
नक्कीच न्याय मिळाला आहे, कारण जवळपास सत्याहत्तर विधानसभा या मुंबई विद्यापीठाच्या अं अंतर्गत येतात आणि त्यामधले जास्तीत जास्त वोटर या इलेक्शनमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि हे दिसून आलं आहे की इथला यूथ जो वर्ग आहे तो युवा सेनेच्या पाठीशी आहे, शिवसेनेच्या पाठीशी आहे, उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे. आदी साहेबांचं नेतृत्व त्यांनी मान्य केलेलं आहे, हे या इलेक्शनमधून आपल्याला दिसून येतं.